30 जूनला आप्पा बारणे यांचा भव्य सत्कार सोहळा karjat या ठिकाणी पार पडला. rashtravadi काँग्रेसचे नेते आणि भाजपाचे किरण ठाकरे वगळता सर्व घटक पक्षातील नेते आणि कार्यकर्ते आप्पा बारणे यांच्या सत्कार समारंभासाठी आवर्जून उपस्थित होते. आप्पा बारणे यांच्या सत्काराच्या एक दिवस आधी भाजपचे karjat विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी एक मेसेज भाजपा नेते आणि कार्यकर्ते यांना पाठवला. आपण भाजपातर्फे आप्पा बारणे यांचा वेगळा सत्कार समारंभ ठेवूयात, संयुक्त सत्कार सोहळ्यात कोणीही सहभागी होऊ नका असं म्हणत किरण ठाकरे यांनी महायुतीमध्ये असूनही महायुतीच्याच उमेदवाराच्या सत्कार सोहळ्यावर बहिष्कार टाकला. दुसऱ्याच दिवशी आप्पा बारणे यांच्या सत्कार सोहळ्याला मात्र भाजपाचे दिग्गज नेते आणि कार्यकर्ते मुख्य व्यासपीठावर उपस्थित होते. ह्यावरून किरण ठाकरे यांच्या मेसेजला भाजपामधल्या नेत्यांकडून शून्य किंमत दिली गेली ही चर्चा जोरदार रंगली. महायुतीमध्ये असताना घटक पक्षांच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आम्ही विरोध करणार नाही अशी भूमिका घेऊन भाजपा नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी किरण ठाकरे यांना अलगद दूर सारलं. एकूणच काय, भाजपा नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी किरण ठाकरे यांच्या मेसेजला केराची टोपली दाखवली. त्यामुळे ह्या मेसेजमधून किरण ठाकरे यांनी नक्की काय साध्य केलं ही विचार करायला लावणारी गोष्ट आहे. महायुतीमध्ये राहून महायुतीलाच विरोध केल्यामुळे किरण ठाकरे यांना त्याची राजकीय किंमत मोजावी लागेल का, हे येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये नक्कीच स्पष्ट होईल. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.